जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 167वा पाहणार आहोत. बरा निश्चयो शाश्वताचा करावा, म्हणे दास संदेह तो विसरावा. घडीने घडी सार्थकाची करावी, सदा संगती सज्जनांची धरावी. जय जय रघुवीर समर्थ. मनुष्य जन्म दुर्लभ आहे. 84 लक्ष योनी फिरून आल्यानंतर हा अनमोल असा मनुष्य जन्म आपल्याला मिळतो. मग त्याचं सार्थक करणं हे आपलं कर्तव्यच आहे. त्याकरता काय करावे ते सांगताना समर्थ म्हणतात, बरा निश्चयो शाश्वताचा करावा. आपल्या स्वतःच्या कल्याणाकरिता जो निश्चय करायचा तो शाश्वताचा करावा. बरा निश्चयो असं समर्थ म्हणतात. बरा म्हणजे भला निश्चय, चांगला असा निश्चय करावा आणि तो निश्चय जे शाश्वत आहे, जे सत्य आहे त्याविषयीचा करावा. आजपर्यंत अशाश्वत आणि असत्य असलेल्या विषयात आपण रमून जात होतो आणि त्याला सत्य मानत आलो, पण खरं पाहिलं असता ते सत्य नाही. आपण अविनाशी असा जो देह आणि प्रपंच याला खरं मानून त्यालाच आजपर्यंत आपण घट्ट धरून ठेवलं, पण त्यात आपलं कल्याण झालं का? नाही. शेवटी आपल्या पदरामध्ये दुःखच पडलं आणि अनेक जन्मही आपले त्यामध्ये वाया गेले. म्हणून संत सांगतात की आता तरी सावध व्हा आणि ईश्वराला घट्ट धरून ठेवा. त्या ईश्वराबद्दलचाच निश्चय घट्ट करा. शाश्वत जे आहे ते डोळ्याला दिसत नाही आणि अशाश्वत डोळ्याला दिसते, म्हणून अशाश्वतच खरे वाटते. पण समर्थ म्हणतात, म्हणे दास संदेह तो विसरावा. काय म्हणतात समर्थ? त्या शाश्वत परमात्म्याविषयी तुमच्या मनात तुम्ही कोणताही संदेह ठेवू नका. कारण माणसाच्या मनात त्या परमेश्वराविषयी अनेक शंका कुशंका असतात. परमेश्वर खरंच आहे का? जर आहे तर मग तो दिसत का नाही? तो कसा प्राप्त होईल वगैरे. समर्थ म्हणतात, या शंकेमुळे तुमचा परमेश्वराविषयीचा विश्वास दृढ होत नाही. भगवंताविषयी संदेह का निर्माण होतो? तर आपली श्रद्धा कमी पडते. म्हणून संतांच्या वचनावर पूर्ण विश्वास ठेवला तर आपला संदेह हळूहळू कमी होऊन श्रद्धा वाढीला लागते. आणि तो आहे भगवंत म्हणूनच मी आहे अशी गाढ श्रद्धा आपण ठेवली पाहिजे. संदेह मनातून सगळे काढून टाकले पाहिजे. आणि मग काय करायचं?
तर घडीने घडी सार्थकाची करावी. जीवनातील प्रत्येक घडी म्हणजे प्रत्येक क्षण हा सार्थकी लावावा. मनातील संदेह दूर करण्याकरता प्रयत्न करावा. हा प्रपंच जो आहे हा प्रारब्धावर अवलंबून आहे, पण परमार्थ मात्र प्रयत्नांवर अवलंबून आहे. म्हणून प्रयत्नामध्ये जराही कसूर करू नये. आजपर्यंत जे झाले ते झाले, इथून पुढे मात्र सावध राहून प्रत्येक क्षण ईश्वर चिंतनामध्येच घालवावा. आता हे एका जन्मामध्येच प्राप्त होईल असं नाही, पण तरीही माणसाने प्रयत्न करणं सोडायचा नाही. आपल्याला जर डॉक्टर व्हायचे असेल, इंजिनियर, वकील व्हायचे असेल तर ते एकदम होते का? नाही. त्याकरिता प्रथम आपल्याला बालवाडीत जावे लागते. तिथून सुरुवात करून मग क्रमाक्रमाने एक एक वर्ग पुढे जात मग आपल्याला कुठे डिग्री मिळते. तसेच आपल्याला भगवंत एकदम साध्य होणार नाही, त्याकरता काही काळ आपल्याला घालावाच लागेल. मग त्याकरता काय करायचं? तर समर्थ म्हणतात, सदा संगती सज्जनांची धरावी. संतांच्या सहवासाशिवाय आपले कल्याण होणे शक्यच नाही. संत वचनाशिवाय कल्याणाचा दुसरा मार्ग नाही. विज्ञानाने कितीही प्रगती करून सुखाची साधनं उपलब्ध केली तरी खरे सुख, समाधान आणि शांती ही संतांच्या वचनावर विश्वास ठेवूनच आपल्याला मिळते. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आचरण केल्यानेच आपल्याला खरं सुख आणि समाधान मिळतं. संतांनी लिहिलेलं साहित्य हे काही करमणुकीकरता नाही आहे. त्यांनी ते साहित्य जगाचं कल्याण व्हावं याकरता लिहिलं, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. संतांच्या संगतीत राहिल्याने आपलं कसं कल्याण होतं याचं एक उदाहरण, याची एक गोष्ट आपण बघूया. एक साधू रस्त्याने चालला होता. उन्हाळ्याचे दिवस होते. ऊन खूप तापले होते. त्या साधूला प्रचंड तहान लागली होती. थोडे पुढे गेल्यावर त्याला एक कुंभाराचं घर दिसलं. त्या कुंभाराला त्याने नम्रतेने विचारलं, बाबा, थोडं पाणी मिळेल का? कुंभार म्हणाला, हो महाराज, नक्कीच. आणि मग त्याने आदरपूर्वक त्या साधूला पाणी दिलं. पाणी पित असताना त्या साधूचं लक्ष बाजूला ठेवलेल्या मडक्यांच्या ढिगाकडे गेलं. मात्र एक मडकं त्याने बाजूला ठेवलं होतं.
साधूने विचारलं, हे एकच मडकं वेगळं का रे ठेवलं बाबा? कुंभार म्हणाला, महाराज, ते मडकं खराब आहे, त्याला गळती लागली आहे, कोणी घेत नाही म्हणून बाजूला ठेवलं. साधू शांतपणे म्हणाले, मला ते मडकं देशील का? कुंभार म्हणाला, महाराज, हे खराब मडकं, गळकं मडकं तुम्ही कशाला नेता? हवं तर तुम्ही चांगलं मडकं घेऊन जा ना, फुटकं मडकं कशाला घेऊन जाता, त्याचा काय फायदा? पण साधू ठामपणे म्हणाला, नाही बाबा, देत असशील ना तर मला तू हेच मडकं दे. शेवटी कुंभाराने नाईलाजाने त्याला ते मडकं दिलं. ते फुटकं मडकं घेऊन साधूने प्रथम त्याला स्वच्छ धुतलं आणि आपल्या मंदिरातील शिवलिंगावर बांधून ठेवलं. आणि मग आश्चर्य काय की जो कोणी दर्शनाला भक्त येऊ लागला तो त्या शिवलिंगाचा नमस्कार केल्यानंतर त्या मडक्यालाही नमस्कार करू लागला. त्या मडक्याला आपलं डोकं टेकवू लागला. आजपर्यंत जे मडकं निरुपयोगी होतं, कोणीही त्याच्याकडे बघत नव्हतं, आपल्या घरी घेऊन जात नव्हतं, त्याच मडक्याला लोक आता नमस्कार करू लागले, त्याच्यावर आपलं डोकं ठेवू लागले. आता हे कशामुळे घडलं? तर संतांच्या संगतीमुळे हे त्या मडक्याचं भाग्य उदयाला आलं. एक मातीचं फुटकं मडकं साधूच्या संगतीनं इतकं पवित्र होऊ शकतं, तर आपण मनुष्य जर संतांच्या, चांगल्या व्यक्तींच्या सहवासात राहिलो तर आपलं जीवन किती सुंदर घडेल. म्हणूनच संगत चांगली असायला पाहिजे. संतांच्या संगतीमध्ये राहिल्यानेच आपल्या जीवनाचं खरं कल्याण होणार आहे. भौतिक जीवन कितीही जरी आपण प्रगती करीत राहिलो तरी त्याने आपल्या जीवनामध्ये सुधारणा होणार नाही. जर आपल्याला खऱ्या अर्थाने जगायचं असेल, शांततामय जीवन जगायचं असेल, समाधानामध्ये जगायचं असेल, तर आपल्याला साधू पुरुषांच्या वचनाला शरण गेल्याशिवाय दुसरा मार्ग नाही. संत साहित्यामध्येच आपल्याला आपलं जीवनाचा खरा मार्ग सापडणार आहे, त्यामध्येच आपलं खरं कल्याण आहे. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात, बरा निश्चयो शाश्वताचा करावा, म्हणे दास संदेह तो विसरावा, घडीने घडी सार्थकाची करावी, सदा संगती सज्जनांची धरावी. जय जय रघुवीर समर्थ.